नमस्कार सर्वांना,
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात?
आजच्या डेली ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. आज आम्ही जोडीसह आलेलो आहोत डेली ब्लॉगमध्ये आणि आजचा आपला डेली ब्लॉग विशेष म्हणजे आपण काहीतरी वेगळी रेसिपी दाखवणार आहोत.
हो,
त्या रेसिपीचं नाव म्हणजे आपलं झिंगा रेसिपी दाखवणार आहे.
झिंगा, टायगर झिंगा नाही पण
तरी सर्वांनी रेसिपीचा आनंद घ्या. पहा, आता आम्ही झिंगा सोलायला सुरुवात करत आहे. चला तर मित्रांनो, आपण झिंगा सोलून घेत आहे.
आणि यांना जास्त माहिती आहे झिंग्याचं, मला माहित नाही.
छोट्या साईजचा झिंगा आहे, आरामशीर असं सोलता येतो. मी कारण त्याच्यामध्ये काम केलेलं आहे मित्रांनो, त्याच्यासाठी सोलायचं थोडं टेक्निक आहे मला.
बघा 3-4 झाले दाजींचे, तेव्हा माझं एक अजून एक पण नाही झालं.
फिश कंपनीमध्ये मी 15 वर्ष जॉब केलेला मित्रांनो. त्याची सुरुवातीला अशी मुंडी तोडायची आणि नंतर मग स्किन अशी खेचायची, पटपट होतं.
अय्यो दाखव किती झालं. मी एक सरला.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप नका करू मित्रांनो. आपण रेसिपी दाखवत आहोत आणि आजचा डेली ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा.
हे बघा, अशी घाण काढायची असते का? मी खात नाही पण मला पण माहिती आहे. पाहू शकता आपली मच्छी झालेली आहे.
गोड्या पाण्यातील कोळंबी आहे मित्रांनो ही.
स्किन पूर्ण काढून झालेली आहे, फक्त त्यातला एक धागा असतो तो काढून घ्यायचा असतो.
100 रुपये पावशेर घेतलेली सकाळी. आणि आता याची रेसिपी आपण नक्कीच दाखवणार आहोत. पूर्ण अशी साफ करून झालेली आहे, पाहू शकता.
तो धागा काढून दाखवा ना. या पद्धतीने मस्त आपण पूर्ण मच्छी साफ करून घेतलेली आहे, धुवून घेतली आहे, मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. इकडे कढई तापवायला ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल घालून घेणार आहे, जास्त नाही थोडंच घालणार आहे. नंतर परत आपल्याला कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी बिलकुलही टाकायचं नाही आहे. बघू शकता लगेच चेंज होतं तेलामध्ये टाकल्यानंतर. आणि आपण थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेणार आहे, थोडंसंच टाकायचं आहे.
थोडीशी हळद. पाणी बिलकुलही घालायचं नाही आहे, फक्त त्याला 2-3 मिनटं आपल्याला फ्राय करायचे आहे. बघा अशा पद्धतीने हा बॉईल करून घ्यायचे आहे आणि हे पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं, हेच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. गॅस बंद करून घेत आहे आता मी. हा बॉईल झालेली आहे. हा बॉईल करून ही आपण काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईत मी तेल तापवून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट आहे. कांदा पहिले टाकून घेते. तेल मस्त तापलेलं आहे. मस्त गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं कांदा परतून घेतला आहे आणि त्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेत आहे. ती मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. ती 1-2 मिनिट परतून घेणार आहे. आणि ही एकदम साध्या पद्धतीने बनवत आहे मी. ओल्या खोबऱ्याच्या वाटणात जर बनवले ना खूप छान लागते, टेस्ट तर खूपच छान येते ओल्या वाटणामध्ये जर केली तर कोळंबीची भाजी. आणि त्याची ही रेसिपी मी नक्की दाखवणार आहे एक वेळेस. टॅमॅटो घालून घेत आहे. बघा अद्रक लसणाची पेस्टसुद्धा 1-2 मिनटं परतली आणि आता टॅमॅटो घालते. टॅमॅटो पूर्ण आपला गळून द्यायचा आहे. त्यात थोडंसं मीठ घालणार आहे मी. मच्छीमध्ये मीठ टाकलं होतं म्हणून थोडंसंच टाकणार आहे आता. मिनटं झाकून ठेवून घेणार आहे. हे बघा टॅमॅटो मस्त गळलेला आहे आणि अधूनमधून मी चेक करत होते. टॅमॅटो एकजीव झालेला आहे. त्यात मी मसाले घालून घेत आहे. आपल्याला मसाले लाल तिखट आणि चिकन मसाला टाकलेला आहे. थोडीशी हळद मसाले घातले आणि त्यात थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं एकदम. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे मी. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे साईडने. खूप छान असे झालेले आहे. बघा वास मस्त सुटले. आता आपल्याला कोळंबी घालून घ्यायची आहे.
आणि पण टाकणार.
थोडंसं फ्राय करते ना मसाल्यात, आणि मसाल्यात थोडीशी आपण फ्राय करून घेऊया. मस्त बघा 1 मिनिटभर पुन्हा झाकण ठेवत आहे. सुटलेला आहे साईडने. आता आपण पाणी घालून घेत आहे. त्याचंच आहे, कोळंबीचंच पाणी आहे. पाणी टाकून द्यायचं नाही, त्याची सगळी चव जाते. आणि आता मी पाणी गरम करून टाकणार आहे.
तुम्हाला जेवढं पाहिजे नसेल तेवढं पाणी घालून घेऊ शकत आहे. मला जास्त पातळ नाही, मीडियममध्ये करायचं आहे लपथपीत. बघू शकता मस्त झालेले आहे बघा. आपल्याला 5-10 मिनटं लागलेले आहे. मी स्लो गॅसवर करून घेतले आणि तरी पण मस्त आलेले साठी कलर खूप छान आला भाजीचा. कशी वाटली नक्की सांगा, कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. भाजी कशी वाटली तीही सांगा कोळंबीची. बघू शकता भाजी मस्त. तुम्ही भातासंग खाऊ शकता, चपातीसंग, तांदळाच्या भाकरीसंग एकच नंबर लागते. भातासंग तो खूपच छान लागते. आणि कशी वाटते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. चला तर मग बाय सर्वांना.